चिलीम नंतर. बरं झालं यार, आपण कुणाचा नवरा झालो नाही. आहे, मस्त आहे, सर्व काही मिळतं, पुन्हा बांधलेले नाही. म्हणजे कंटाळा आला, तिला आला, आपल्याला आला, खुले वाट, खतम खेळ. <laughs> कारण तिला माहीत असतं ना, गलती झाली की बाहेर जावं लागणार, असं ना तरी ठाऊक. तशी हुशार जा बाईची झाली. पण लगीन झालं की मात्र गाफील होते. तिला वाटतं आता कुठे जातो नवरा, पण नवरा महा हलकट, तिला गुंतवतो पण स्वतः गुंतत नाही. हा पुन्हा उन्हाळ पंची उडतोच आहे गावभर. <laughs> मी आपण साफ काय असेल ते बोलतो, आत बाहेर आपलं काय नसतं. आत बाहेर ठेवून करायचं काय आपल्याला? आपण काय कोणाचे लागते आहोत का? हा, सगळ्या गोष्टी नाशवंत आहेत, मग जीव गुंतून काय उपयोग? आपण कोणाचं वाकडं न करता सुखात गेलं आयुष्य की झालं बस. पण हा खोटेपणा नाही पाहिजे. पाप केलं थोबाड फोडून घेऊन म्हटलं पाहिजे की मी पाप केलं, तयार असलं पाहिजे शिक्षेला. असं करावं की बाकी काही वाटलं तरी लाज वाटता कामा नये, लाज वाईट.
हाँ सखाराम, लेकिन वो निकालो ना.
चिलीम जास्त काय का हे घे. अरे गांजा म्हणजे काय घरंदाजाची रखेल आहे का ठेवलेली? ही तर रंडी. कोणी यावं, तब्येतीनं घ्यावं, दोन दम म्हणावे. तुला सांगतो, रंडी जेवढी लवकर देवापाशी पोचेल ना तेवढ्या लवकर कोण नाही पोचणार, कोण नाही पोचू शकणार. कारण तिला मुळीच लाज नसते. खुल्ला मामला, देवापुढे सुद्धा ताठ म्हणेल अशी जाईल, म्हणेल देवा पोटासाठी जगले पण कुणाला फसवलं नाही, गुंतवून नंतर छळलं नाही, दिलं असलं सुख दिलं, माणसाच्या जातीची खाज भागवली, खाज. लहान मोठा, गरीब श्रीमंत, रोगी निरोगी, काही पाहिलं नाही, सगळे समान मानले. हे देवा, पाप केली असली ना त्यांनी केली, मी पापी नाही. थांब, विस्तव.